Swami Samarth महाराजांच्या कृपेने काही अजून खास आणि कमी परिचित पण प्रभावी उपाय आहेत, जे आईने श्रद्धेने केले तर मुलाच्या वर्तनात हळूहळू बदल दिसू शकतो. 1. नामखोड उपाय, अत्यंत प्रभावी. एक लहान कागद घ्या आणि त्यावर आपल्या मुलाचं नाव लिहा. त्याखाली 11 वेळा लिहा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. तो कागद स्वामी समर्थांच्या पायांजवळ ठेवा. दररोज त्यावर तुळशीचं एक पान ठेवा आणि म्हणा, स्वामी, माझ्या लेकराला योग्य मार्ग दाखवा. हा उपाय 11 दिवस करा, फार प्रभावी मानला जातो. 2. गुरुवारचा संकल्प उपाय. प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या नावाने थोडं काहीतरी चांगलं काम करा. उदा, पक्ष्यांना दाणे, गायीसाठी गवत, गरिबांना अन्न. करताना मनात म्हणा, स्वामी, माझ्या मुलात प्रेम, समज आणि शांतता येऊ द्या. 3. दिव्याचा उपाय. स्वामींच्या फोटोपुढे रोज संध्याकाळी एक दीप लावा. तेलात एक लवंग आणि एक कपूर टाका. ते पेटवताना म्हणा, स्वामी समर्थ महाराज, माझ्या घरात ज्ञानाचं, प्रेमाचं आणि आदराचं प्रकाश पसरवा.